ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आदरणीय आमचे श्रद्धास्थान अजितदादा पवार साहेब यांचे पवित्र अस्थिकलश उद्या दिनांक दोन सोमवार दुपारी चार वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये आणण्यात येणार आहे. आदरणीय दादांच्या अंत्ययात्रेला जे लोक जाऊ शकले नाहीत त्यांनी दर्शन घेण्याकरता त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे चाहते यांना दर्शन करण्याकरता उद्या चार वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजल्या सात वाजेपर्यंत दादांच्या पवित्र अस्थिकलशाचं दर्शन करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये उपलब्ध करण्यात येणार आहे. तरी दादावर प्रेम करणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की त्यांनी आदरणीय दादांच्या अस्थिकलशाचं दर्शन घ्यावं.